ताई, 1,500 रुपये आले का अकाउंटला?
हो.
पण कशामुळे आणले असेल सरकारने? आधी कधी पैसे दिले का तुम्हाला?
नाही नाही, कधीच नव्हते दिले.
मग अचानकच कसे काय पैसे यायला लागले वाटतं?
आता त्यांना वाटत असेल आम्हाला मतदान द्यावा सगळ्यांना, त्याच्यामुळे दिले असतील 1,500 रुपये सगळ्यांना.
ताई, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का?
आले आले.
कुणाला करतील मतदान?
sharad pawar.
पण तुम्हाला पैसे तर मुख्यमंत्र्यांनी दिले शिंदेंनी.
पुरं नाही झाले.
1,500त भागतंय का?
नाही भागत ना. विधानसभेच्या आधी, आता मतदानाच्या आधी दिलेले त्यांनी, पण त्याच्यामध्ये आमचं भागत नाही ना. त्याच्यापेक्षा आमच्या अशा अपेक्षा त्यांनी किराण्याचा दर कमी केला असता ना तर ते बरं झालं असतं.
1,500 देत्या, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळे किंमती वाढवल्या ना.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आता महत्वाची भूमिका असणार आहे ती म्हणजे महिलांची, कारण महिलांसाठी महायुतीने जे काही योजना आणल्या त्या योजनांचा महिलांवरती इम्पॅक्ट झालेला आहे. भाभी, 1,500 रुपये तुम्हाला मिळाले?
मिळाले मिळाले.
1,500 मध्ये भागतं असं वाटतं कुटुंबाचं सगळं?
वाटतं मग, तेच आधार मस्त आहे ना त्याचं. मग दोन्ही मिळून तर होतं ना.
आता भागत नाही, पण आता चालावं लागत मग मॅडम तसं आहे की नाही?
आधार तर बाहेर झाला ना त्याचा 1,500चा.
हा, 1,500 मग दिल्या सरकारने, पण आधार झाला माझा आपल्या महिलांना.
पण आपल्या संसारात लागणाऱ्या गोष्टींचे दर वाढलेले आहेत म्हणजे अगदी.
हा, नाही, दर वाढलेले आहे पण नाही भागत ना मग मॅडम, 1,500 मध्ये भागतच नाही आता.
1,500 रुपये काहींना नाही भेटलेले अजून. आमच्या गरिबांना काही बाई महिलांना भेटले आणि काही महिलांना नाही भेटलेत अजून.
मग आता निवडणुकीच्या आधी ही योजना आली, मग आता मतदान फिरणं असं वाटतं का?
कागदांचे
सरकारने ह्याच्यासाठी केलं असेल का?
आता काय सांगता यायचंय, काय होतंय काय नाही. आता आम्हाला एवढा हे नाही अनुभव.
मध्ये कुपनावरती साड्या यायच्या, साड्या मिळाल्या होत्या का?
नाही नाही, साड्या बिड्या काही नाही मिळाल्या. फक्त किराणा राशन हे समजा भेटत आम्हाला.
काय वाटतं सर, तुमचं कुणाला मतदान असेल आता?
आता कोणाला तनपुरांनाच.
कामं झालीत का?
हा, काही कवत नाही करीत आहेत ते आमच्या करता.
दादा, विधानसभामध्ये काय वाटतंय, कोणाला कौल देतील राहुरीकर?
राष्ट्रवादी.
कशा पद्धतीने काम आहे तिथे मग उमेदवारांची?
चांगले काम आहेत उमेदवाराचे.
काय काय कामं झालीत असं वाटतं?
आमच्याकडे पाटाचे याचे त्याचे कामं व्यवस्थित त्यांनी पार पाडले. बाकी काय
एक सुशिक्षित चेहरा म्हणून प्राधिकरणाकडे पाहिलं जातं, तुम्ही कसं बघता त्यांच्याकडे?
चांगलं पाहतो आम्ही त्यांच्याकडे.
कुठले गुण चांगले आहेत असं वाटतंय?
चांगले, त्यांचे सगळेच गुण चांगले आहेत आमच्या हिशोबाने.
ताई, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का?
आले आले.
काय वाटतंय, लाडक्या बहिणीमुळे आता मतदान फिरन का? महिला कोणाला मतदान करतील?
फिरन ना.
कुणाला करतील मतदान? काय वाटतं तुम्हाला, मुख्यमंत्र्यांना करतील, शरद पवारांना करतील, कोणाला करतील?
sharad pawar.
पण तुम्हाला पैसे तर मुख्यमंत्र्यांनी दिले शिंदेंनी.
पुरं नाही झाले.
भागतं 1,500 मध्ये संसाराचं?
नाही ना भागत, कस काय भागत?
काका, विधानसभा काय म्हणतीये, काय वाटतंय, काय होईल आता या विधानसभेला?
विधानसभेचे आमचे लोकप्रिय आमदार, युवा नेते आणि लोकप्रिय आमदार संसदपटू यांनी आमच्या दुष्काळी भागाचा पूर्ण कायापालट केला. विशेष म्हणजे आमच्या वर्ष दोन पिढ्यापासून आमच्याकडे काय विशेष निळवंड्याचं कालवाचं काम त्यांनी केलं. विशेष लाईटचं काम म्हणजे विजेबाबत प्रश्न सोडवले आणि त्यानंतर सर्वसामान्यमध्ये मिसळणारा नेता म्हणून आम्ही त्यांच्या फार म्हणजे आणि त्यांनी परत त्यांना संधी मिळावी ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि मिळणारच संधी, यामध्ये आम्ही दुमत नाही आहे.
जे विरोधक आहेत ते त्यांनी देखील 10 वर्ष इथला कारभार सांभाळलेला आहे राहुरीचा.
हा, त्यांनी फक्त विरोधकांनी फक्त काय समाज मंडप दिली आणि भूलथापाला बळी पडलं. गेली 10 वर्ष आमच्या बाकी दुसरं काही नाही केलं.
कुठलंच आश्वासक काम झालं नाही असं वाटतं तुम्हाला त्यांच्या कारकिर्दीमध्ये?
कोणतं निश्चय आश्वासन भूलथापा, आम्ही हे करू ते करू, त्याबद्दल प्रत्यक्ष कार्यवाही काहीच तर काहीच नाही असं.
राहुरीकर मग आता कर्डिलेला कौल देतील का नाही, काय वाटतं तुम्हाला?
आता कडेला कोण तर आमच्या मते तर मिळणारच नाही, कारण आमचा नेता हा तरुण आणि तडफदार नेता आहे आणि कामात सामान्य जनतेत मिसळणार नेता आहे, म्हणून आम्ही ते.
माझ्यासोबत काही लाडक्या बहिणी आहेत. ताई, 1,500 रुपये आले का अकाउंटला?
हो हो.
काय वाटते आता बघ, आता हे विधानसभेच्या पूर्वी आलेल्या योजना आहेत का?
नाही नाही, आता चालू याचे आहे ना.
पण कशामुळे आणले असेल सरकारने? आधी कधी पैसे दिले का तुम्हाला?
नाही नाही, कधीच नव्हते दिले.
मग अचानकच कसे काय पैसे यायला लागले वाटतं?
आता त्यांना वाटत असेल आम्हाला मतदान द्यावा सगळ्यांना, त्याच्यामुळे दिले असतील 1,500 रुपये सगळ्यांना.
बहिणी मतदान होत करतील का बहिणी मग?
आता ते नाही सांगतेच मला आता बहिणींच. <laughs>
1,500त भागतं का जे 1,500 सरकार देतात?
आता नाही भागत म्हणा, पण मग आता समजून घ्यावं लागत, काही गोरगरीब आहे असं.
पण जो महागाईचा दर वाढत चाललाय आणि एकीकडे 1,500 दिले जातात, तर कसं वाटतं तुम्हाला हे बघताना?
ते बरोबर नाही वाटत, पण आता इलाज नाही ना हो त्याला, असं आहे ना.
कसं वातावरण आहे विधानसभेचं, कोण आमदार होईल वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटत प्राजक्त दादाच व्हावा.
1,500त भागतंय का?
नाही भागत.
नाही भागत ना.
मग 1,500 सरकारने तुम्हाला काय विधानसभेच्या आधी दिले असं वाटतंय का?
त्यांनी विधानसभेच्या आधी आता मतदानाच्या आधी दिलेले त्यांनी, पण त्याच्यामध्ये आमचं भागत नाही ना. त्याच्यापेक्षा आमच्या अशा अपेक्षा त्यांनी किराण्याचा दर कमी केला असता ना तर ते बरं झालं असतं. कारण आमचं जे दैनिक रोजचं जीवन आहे ते 1,500 रुपयामध्ये नाही होऊ शकत ना.
अजून एवढ्या घटना घडतात राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या, महिलांबाबतच्या, काय वाटतं 1,500मध्ये ती महिला विसरेल तिच्या सुरक्षिततेचा प्रश्न?
नाही विसरू शकत ना, तिला संरक्षण पाहिजेच ना.
लाडक्या बहिणी कुणाच्या पाठीशी असतील मग? सरकारने आता हे 1,500चं एक दिलेलं आहे योजना, मग तिकडे जातील का ज्यांना जो उमेदवार पाहिजे ते उमेदवार निवडतील?
आम्हाला जो पाहिजे तोच आम्ही निवडणार.
निवडणार ना.
तुमचं
1,500 रुपये मागं जाऊन आम्हाला ते पण नाही येऊ शकत. आम्हाला जे संरक्षण त्याच्या मागच आम्ही पळू ना.
कोण होईल असं वाटतं तुम्हाला आमदार तुमच्या इथे?
आमच्या इकडं आमच्या भागात तरी आम्हाला वाटतं तनपुरे साहेबांनीच व्हावं.
ताई, कसं बघताय सरकारने या निवडणुकीच्या आधी ही योजना आणली आहे, पूर्वी कशी आधी अशा योजना होत्या का?
नाही, अशा नव्हत्या तेव्हा.
काय वाटतं 1,500त होऊ शकतो संसार सगळा?
नाही नाही, त्यांनी महागाई केली खूप.
1,500 देत्या, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळे किंमती वाढवल्या ना.
कोणाला मतदान करतील जास्त महिला?
ते तनपुरे साहेबांनाच देऊ इथं.
तनपुरे साहेबांची कामं आहेत का?
हो, आहे ना.
भरपूर कामं केलेली तिने आमच्या गावामध्ये भरपूर केले.
हा, स्कूलसाठी, शाळेसाठी केलेलं आहे.
काय काय कामं केली?
मुरुम आणून टाकले, बरंच कामं करेले, पाटाचं याचं त्याचं तिने भरपूर कामं करेले तिने.
वाटतं निवडून येतील?
आम्हाला दुसऱ्याची नाही आशा, तनपुरे दादाच निवडून आले पाहिजे एवढीच आशा आहे आम्हाला, बाकीची नाही आशा.
ग्रामीण भाग म्हटल्यानंतर पारावरच्या गप्पा असतातच ना, अशी सगळी मंडळी या ठिकाणी गप्पा मारत बसलेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की विधानसभेचं कसं वारं आहे आणि कोणाची हवा आहे. काका, काय सांगाल, विधानसभा कुठल्या मुद्द्यावरती गाजणार आहे आणि कसं वातावरण आहे सध्या?
ग्राउंड रिपोर्ट जर बघितला तर लोकसभेपेक्षाही इथलं वातावरण खूप चांगलं आहे. माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांचं काम बघता मागील जर विचार केला तर त्यांचा स्वभाव अत्यंत संयमी आणि कामाकरता माणूस आहे, हा आम्हाला तोच पाहिजे. का
कोणती कोणती कामं झाली कसं वाटतंय तुम्हाला त्यांच्या?
सर्वात महत्त्वाचं आमचं 50 वर्षापासून निळवंडे धरणाचा टनेल बंद पडलेला होता आणि टनेल जर आमच्या भागामध्ये आला, जर टनेलचं जर काम केलं नसतं मान्य महाविकास आघाडीच्या सरकारनं टनेलचं काम 1200 1250 कोटी रुपये त्यांनी माननीय जलसंपदा मंत्री ज्यांना जयंत पाटील यांनी मंजूर केले आणि त्यामुळे आमचा टनेलचं काम झालं आणि आमचा राहुरी तालुक्यात निळवंडे धरणाचं पाणी आलं. त्याच्यामुळे आमचे लोक अत्यंत खुश आहेत आणि त्यामुळेच माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांचा विजय हा निश्चित मानला जातो असा ग्राउंड रिपोर्ट सांगतो.
तर तुमच्याकडे येईल, कसं वातावरण आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं आता इथे एक हे होईल विधानसभेचा कसं काय?
इथं प्राजक्तदादा तनपुरे 100% निवडून येते, कारण दादांचे कामं गेली 5 वर्षामध्ये, 2.5 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये दादांनी भरपूर मोठे कामं केले. त्यामध्ये एक 4 कोटी सबस्टेशन निंभेरे तुळापूर कांडगावला जे म्हणजे लाईटचा प्रश्न यायचा ते दादांनी प्रथमतः मंत्री झाल्यावर काम पूर्ण केलं, मार्गी लावलं. दुसरं निळवंडे धरणाच्या कॅनलच्या संदर्भात बोगद्याचा प्रश्न होता. संगमनेरमधून तालुक्यामधून या राहुरीमधलं येणारं पाणी हे 3-4 किलोमीटर बोगदा होता. दादांच्या काळामध्ये 1250 कोटी निधी जयंत पाटलाच्या माध्यमातून आणला आणि ते काम पूर्ण झालं. म्हणजे आज आमची सर्व जनता दादांच्या कारभारावर खुश आहे आणि 100% दादा येतील म्हणजे येतील. कामाचा माणूस आहे, सर्वसाधारण माणसाला ओळखणारा जपणारा माणूस आहे. कोणत्या अडीअडचणी असू द्या, आमच्या मागील कार्यकाळामध्ये, माझ्या कार्यकाळामध्ये दादांकडे अनेक प्रश्न सोडवले, रस्त्याचे असो, लाईटचे डिपे संदर्भ असो, मुरुमाच्या संदर्भात सारे रस्ते सुधारले, लाईटचा प्रश्न सोडला दादाने आणि अनेक कामं केले दादाने. त्याच्यामुळे आमचा विश्वास 100% दादा निवडून येतील. मागच्या वर्षी दादा 23,800 मतांनी निवडून आले ते आघाडी, आता 100% 50च्या पुढे ही पुरी खात्री देतो मी तुम्हाला.
नक्कीच. चाचा जी, अभी इलेक्शन का माहौल है, क्या लग रहा है कौन आएगा, महाविकास आघाड़ी या महायुति?
तनपुरे आएगा.
तनपुरे. क्या क्या काम हुए हैं उनके?
वो उन्होंने ये तालुके में बहुत से काम करे. आज दिन तक हम देखते आते हैं, मेरी उम्र हो गई 80 साल की, तो तनपुरे घराने ने जो भी काम करा है राहुरी तालुके में वो किसने नहीं किया. ये तो अभी अभी आए इधर, थापा मारते हैं, ये करेंगे वो करेंगे, कुछ नहीं करते.
अभी बीजेपी का जो एजेंडा है कि वो हिंदू मुस्लिम की जो उसकी वजह से चल रहा है, जो जातिवाद चल रहा है, हिंदू मुस्लिम रहेगा, ओबीसी या मराठा रहेगा, आप कैसे देखते हो? क्योंकि आपकी उम्र इतनी
वो उनके हिसाब से करते हैं, चलने दो उनका, क्या करेंगे अपन.
लग रहा है उसका फायदा हो सकता है उन्हें ये करके?
कुछ बोलते नहीं आता फायदा होगा करके.
कसं आहे वातावरण, कसं आहे?
वातावरण चांगलं आहे बाई.
कोण येईन असं वाटतंय आमदार?
हा, प्रसाद दादा येतील तनपुरे येतील.
काय प्राधिकरणाची काय काय कामं झाली आहेत?
त्यांनी किती काही काम केले, आता मला काही आडाने वाचायला कळत एवढं, पण तेच येते. त्यांचे झाले ना, आमचे कार्यकर्ते ते बाबराव दादापासून कार्यकर्ते.
कधी भेट झाली का त्यांच्याशी? हा का?
प्रसाद पण प्रसाद दादा होते तेव्हापासून मी त्यांच्यात यायचे ना.
सध्या विधानसभेचं वारं व्हायला सुरुवात झालेली आहे. काय वाटतंय विधानसभेत कुणाची हवा जास्त आहे?
विधानसभेत आमच्या भागामध्ये प्राजक्तदादाचीच हवा जास्त आहे.
काय काय कामं झाली आहेत त्यांच्या?
त्यांच्या माध्यमातून फार मोठं काम झालं आमच्या. त्यांचे मामा जयंत पाटील यांनी त्याचा पाठपुरावा करून आम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं. हेच आमच्या दृष्टीनं फार जीवनामरणाचा प्रश्न आहे मोठा, आणि तो तिने मार्गी लावला त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये.
पूर्वी
नंतर त्याचं श्रेय लाटण्यासाठी खूप मंडळी आली, परंतु खरी मुहूर्तमेढ ही जयंत पाटलांनी प्राजक्तदादाच्या माध्यमातून जयंत पाटलांनी काम केलं.
आता गेल्या 10 वर्षापूर्वी देखील विरोधकांना तुम्ही अनुभवलेला आहे, काय कामं झाली होती का असं वाटतंय राहुरीकर?
नाही, आता ते कसं आहे, शासनाचे नियोजन असतं, प्रत्येक गावाला सभामंडप देणे, हे करणे, हे पुरुषप्रमाणे ते का सभामंडप झालेत, बाकी दुसरं काही काम नाही झालं. असं विधायक जनतेच्या हिताचं वयस हे इथं 10 कुटुंब राहायला आहेत, मग तिथं रस्ता केलाय, असं काही नाही. आता संध्याकाळी आजच उशाता येत आहेत एक संपतराव शिनारे म्हणून, त्या मळ्यामध्ये रस्ता नाही जायला, तिथं आता 10 लाखाचा तो प्लॅन आहे, आज त्याचं उद्घाटन आहे.
दादा, ज्या पद्धतीने योजना येत आहेत तर ह्या योजना असतील आणि शेतकरी असेल, काय वाटतंय कसा फरक पडेल महायुतीला, काय फायदा होईल?
महायुतीचा लोकसभेला झालं तसंच होईल. लोकसभेला जी जसा निकाल लागला ना तसाच पुढच्या वेळेस लागणार आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हे सरकार कार्यरत होईल.
कुठे निघालात बाबा? कुठे चालला होता?
घरी.
आता विधानसभाची निवडणूक आल्यात, काय वाटतंय, वारं कोणाचं वाहतंय?
दादा.
दादाची काय काय कामं झाली आहेत?
भरपूर काम झाले आमचे.
राजकारण ज्या पद्धतीने चालू आहे तर ते काय वाटतं तुम्हाला, विकासाच्या मुद्द्यावर होईल का राजकारण हे?
होईल ना.
सरकार बदलन का?
हा.
सरकार बदलन?
मग.